हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आणि आजचा ब्लॉग आपला स्टार्ट होतोय, पाठीमागचा जरा जास्तच उजेड येतोय. स्टार्ट होतोय आज शिलाई मशीनपासून. <laughs> तर आज झाले असं की शेतात जायची तयारी करून बसली होती मी खरं तर. कालच्या थोड्या तुरी राहिलेल्या गोळा करायच्यात आणि आज मशीन बोलवली तुरी करायसाठी. पण एक जण मावशी आली आणि बोलली खूपच अर्जंट आहे ग, जायचंय मुलीला बाहेर त्यांच्या कुठेतरी, आणि पेटीकोटला शिलाई मारून दे आणि साडीला बिडिंग करून दे, ब्लाऊज पाहिजे तर रिटर्न घेऊन जाते, पण एवढी शिलाई करून दे. नाही नाही म्हटलं तरी बरंच घेतला, म्हटलं जाऊ दे आता नडलेले त्यांचं मग काय करायचं. आणि काय फुकट करून घेतात का माझ्याकडून, मला पण पैसे देतात, पण मला पण वेळ मिळत नाही म्हणून मी बाहेरची कपडे घ्यायची बंद केली शिलाईला. तर अशी आहे आजची सुरुवात. आणि जाणार आहे आपण शेतामध्ये. आज चौधरी साहेबांनी सुट्टी काढली, विशेष म्हणजे चौधरी साहेब सुट्टी घेऊन घरी बसलेत आणि मला आताच ओरडून गेले की मी सुट्टी केली कशासाठी, काम आहे शेतातलं म्हणून, आणि तू ही असला उद्योग कशाला वाढवून बसली घरी. मी म्हटलं असू द्या, जाऊ द्या. तर मंडळी कालच्या सारखं आज सुद्धा मोबाईल घरीच ठेवून जाणार आहे चार्जिंगला लावून, मोबाईल काही रानामध्ये नेणार नाही. आणि दिली कपडे शिवून. नवीन वर्षाची ही पहिली कमाई होती माझी. नवीन वर्ष जसं दोन हजार पंचवीस सुरू झाले ना तसं अजून एकही कपडा शिवायला घेतला नव्हता. पण मी आता कपडे शिलाईला घेणार नाही बाहेर, पण जे येतील त्याचे पैसे वेगळे ठेवणार, त्याचं काय करणार ते तुमच्याशी नंतरच्या ब्लॉगमध्ये शेअर करेल. आता मी खूप घाईते, मला जायचंय, कारण चौधरी साहेब जर आले ना तर एवढा ओरडा बसणार आहे मला. आता पावणे एक वाजायला आली आणि ते जाऊन बसलेत शेतामध्ये. तर आता चिंकी चिंगीला घेऊन शेतामध्ये जाते आणि मोबाईल घरात चार्जिंगला लावते. भेटू नंतर आपण. बघितलं, हा फरक असतो. चौधरी साहेब घरी असले ना की असा आराम असतो. पाणी भरतायत बिचारे. काल मी भरलं होतं दुपारी येऊन रानातून, आज चौधरी साहेब भरतायत. गुरांना वैरण करायची आता, आज वैरण नाही, आता गिनीगोल गवत आणायला जातील तोपर्यंत मी मकवान हाय वाळलेलं ती टाकते. आता शेतातून आलोय, एवढा चिकटा लागलाय ना अंगाला, खूप खराब वाटतंय. हातपाय तोंड धुतलं नाही आणि आली अशी इथंच बसली.
दाखवू का एक झलक? अंगाला चिकटा किती लागलाय, कसले झालेत हातपाय. हे बघा पाय, ही बघा सा साडी कशी खराब झाली. असे पाय दाखवू वाटत नाहीत, खराब वाटतं, पण ते काय करणार, काम करताना शेतातला अशीच अवस्था होते कपड्यांची. म्हणून चांगली कपडे कोण घालून जात नाही शेतामध्ये. असे जुनी पाणी कपडे घालायचे असतात शेतात. काव तेल पाहिजे? काय बनवून खायचंय तुला दुपारी एवढ्या तेलाचं? काहीतरी करायचं असेल मग एवढ्या उन्हाचं तेल कशाला लागायचंय? काहीतरी बेत करतोय. अंड्याची पोळी बनवायची असेल. हा हा हा, आण जा घरातली किटली जा.
ट्रॅक्टर आणून दे. हा, लगेच लगेच. संध्याकाळी मोठं करते माझा म्हणजे मी विसरतो.
मला पण त्या दिवशी असंच म्हणलं, लगेच लगेच आणून देतो,
तुला देतच जाणू विसरतो मी, होय म्हणतोय, आणून देत नाही.
आणि परत म्हणतो मी कवा नेलत.
त्याला आणून देतच जाणू नको. एक काम कर, ते वाड्याला फोन करा म्हणा, का रात्री तिकडे मग आज तरी येता का नाही?
बर, वाड्यावाल्याला फोन करते आता. काल पण आम्हाला फसवलं वाड्यावाल्याने, आता आज तरी करते फोन वाड्यावाल्याला. एवढे उन्हाची चौधरी साहेबांनी मागितली अंड्याची पोळी म्हणजेच आमलेट, आणि मी इकडे चूल पेटवली आमलेट बनवायला. आता आमलेट बनवून देते त्यांना आणि लगेच माझ्यासाठी पण मी चहा बनवून घेते. <laughs> चूल पेटवलीच आहे तर त्याचा फायदा घेतला पाहिजे ना. ही चार अंडी गोळा केली आता आल्यावर कोंबड्यांची. मी फक्त अशीच साधीच आमलेट बनवते, म्हणजे आमच्याकडे आम्ही काय असं टाकत नाही आमलेटमध्ये कोथिंबीर कांदा वगैरे, फक्त चटणी आणि मीठ टाकायचं आणि असं हलवायचं. एक जीव झालं की याची ऑमलेट बनवायची. तवा पण मस्त गरम झालाय. तेलाचं भांडं पण इकडेच ठेवलेलं आहे. ओहो, एका हाताने उघडत नाही पण मला ते हे माझं तेलाचं भांडं इकडेच असतं. काय ना काय तळण वगैरे तळून राहिलेलं तेल वगैरे मी ह्याच्यात काढून ठेवत असते.
पडायला लागलं हे. गावठी अंडी आहेत ना, गावरान कोंबड्यांची घरची आमच्या, तर छोटे छोटे अंडे असतात, जास्त मोठी नसतात ही अंडी. मग ऑमलेट छोटंच बनतं. सुंदर दिसते ना. मला वाटते करपायला लागले बहुतेक. ओ हो, तुकडा झाला. तर आपलं झालेलं आहे ऑमलेट तयार. मस्त ना. दुपारचे चार वाजले, साडेतीन वाजलेले, चार नाहीत वाजले अजून, सॉरी, साडेतीन वाजलेत आणि आम्ही चूल पेटून अंड्याची पोळी बनवतोय. आहे ना मज्जा. तुकडे तुकडे झालेली अंड्याची पोळी. आणि मी व्हेजिटेरियन आहे बरं का, मी खात नाही. चला आता चौधरी साहेबांना वाढते जेवायला. तशी खरपूस भाजलेली अंड्याची पोळी. आणि चपाती सकाळची. तर मी चूल चालू तोपर्यंत माझ्यासाठी चहा बनवून घेते प्यायला. कोंबड्यांना खायला टाकते. तांदूळ टाकले दिसतात का? या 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 पापा पापा या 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 या.
या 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 पापा पापा या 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 पापा पापा या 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 या. कोंबड्या खूप कमी केल्यात मी आता. कोंबड्याच बसवले नाहीत लय दिवस झालं, कारण शेतात जायला लागतंय ना. बघा कसा अंधार होतोय घरात. शेतात जावं लागतं, मग कोंबडी बसवली, पिल्लं काढली तिची तर राखणीला कोणतरी घरी पाहिजे ना. आणि मग नाहीतर मग घार कुठं कावळा असं घेऊन जातात पिल्लांना. अजून दोन तीन असतील बरं का, कुठं गेलेत काय माहिती. तर मैत्रिणीनं पहिलं बाजरीचं दळण करून घेतलं, पीठच नव्हतं आणि आहे अवताराचंच आहे, कारण मशीन येणार होती तुरी करायला. आम्ही तुरी जमा केल्या आणि घरी निघून आलो, पण मशीन येणार होती तो ते बोलले होते येतो म्हणून, पण असं झालं की मशीन दुसऱ्याच्या खळ्यावर कुणाच्या तरी अडकली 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 म्हणजे दुसऱ्याचं कुणाचं तरी खळं चालू आहे तिकडं. मग मशीनवाले बोलले की रात्रीचं करूया किंवा मग उद्या सकाळ सकाळी करूया, पण रात्रीचं नाही करायचे तुरी, कारण आता काही एवढे घायचे दिवस नाहीत. उद्या सकाळी निवांत म्हटलं तरी करायला येतील, कारण रात्रीचं ना एवढा गोंधळ होऊन जातो ना, रात्रीचं आम्हाला धारा वगैरे काढायच्या असतात. पण ती मशीनवाला येणार तर कधी रानात जायचं, कधी जेवण बनवायचं, कधी धारा काढायच्या. म्हणून मग बघूया आता. ते बोलले होते लवकर आटपलं तर लवकरच येतो, नाहीतर मग रात्रीचं करूया, नाहीतर मग नाहीच झालं तर उद्या सकाळी. पण मला आता लास्ट ऑप्शन वाटतंय की उद्या सकाळीच करावेत तुरी. आणि चौधरी साहेब अजून गिनी गोळा आणायला गेलेले काय अजून आले नाहीत. तर मी बाजरीचं दळण करून घेतलं, कारण पीठच नव्हतं माझ्याकडे बाजरीचं, भाकरींचं पीठ नव्हतं, चपात्यांचं पीठ होतं. दोन दिवस झालं चपात्या जास्त करून ठेवत होते. मनीला भूक लागली. तर मैत्रिणींनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि हो, मी ते जे बोलली होती ना नवीन वर्षातली पहिले आज शंभर रुपये आले, पहिल्यांदाच आज शिलाईचं काम केलं, तर ते पैसे आहेत ना मी म्हणजे एक संकल्प केला आहे माझ्या मनाला की ह्या वर्षामध्ये जेवढे काही माझे शिलाईचे पैसे होतील, मग हे बघा एंडपर्यंत डिसेंबर महिन्यापर्यंत शंभर रुपये होऊ दे, पन्नास रुपये होऊ दे किंवा हजार रुपये होऊ दे किंवा दहा हजार होऊ दे, जे काही शिलाईचे पैसे येतील ना मला ते एक गल्ला घेणार आहे आणि त्या गल्ल्यामध्ये टाकत राहणार आहे. आणि वर्षाच्या एंडला डिसेंबर ह्या दोन हजार पंचवीसच्या डिसेंबरमध्ये मी ते गल्ला तो फोडून बघणार की माझे किती पैसे साठले. आणि शिलाई काम मी करते म्हणजे कसं की शिलाई काम साईड बिझनेस म्हणून माझं म मुख्य व्यवसाय तर तुम्हाला माहिती पडलं आहे आता की मी गाया सांभाळते, मी शेती करते, पण मी साईड बिझनेस म्हणजे माझं एक जोडधंदा म्हणून मी मशीन काम चालू ठेवणार आहे. जसे येतील जेव्हा वेळ असेल तेव्हाच फक्त मी शिलाईला कपडे घेत राहणार आणि त्यानुसार मी हे करणार आहे, गल्ला एक बनवणार आहे आणि त्या गल्ल्यामध्ये मी ते पैसे साठवत बसणार आहे. मग माझे एंडिंगला किती पैसे होतील ना ते, हे बघा, मला कुठ कोणतीही वस्तू घ्यायची म्हटलं ना तर चौधरी साहेब कधीच अडवत नाहीत की तुला ही वस्तू घ्यायची मग कशाला. उलट मी जर अशी शिलाई कामासाठी किंवा इतर कामांसाठी पैशासाठी जर मी म्हटलं ना मला तेवढेच पैसे होतील हो खर्चाला, तर चौधरी साहेब म्हणतात की मी तुला नको बोलतो का खर्चाला, मी तुझ्याचकडे देतो ना पैसे. पण एक माझी पहिल्यापासूनची हौस आहे, मी मुंबईमध्ये पण होती ना एवढी वर्ष, तर मला असं कधी त्यांनी सांगितलं नाही की तुला हे करायला लागेल ते करायला लागेल. हां, ते देतात त्या पैशामध्ये घर चालवायचं असं ते नेहमी ते त्यांचीच कमाई सगळी माझ्याच हातात असायची. तर त्यांना त्यांचं असायचं की सगळे पैसे आलेले तुझ्याजवळ, तुला काय करायचं ते कर, मग कसं घर चालवायचं तसं चालव, कमी पडले तरी तुझे आणि जास्त राहिले तरी तुझे, असं असायचं त्यांचं. आणि आताही तेच आहे. पण मग मला हौस वाटते की माझे जे छोटे मोठे खर्च असतील ते मी त्यांच्याकडं का मागायचे. आणि मा असं नाही ना की मी काहीच करू शकत नाही. हे बघा, काहीच नाही करता आलं तरी मला दोन हात आणि दोन पाय चांगले दिलेले आहेत समर्थ कृपेने, देवा समर्थ कृपेने माझ्याकडं ती मोठी संपत्ती आहे की माझे दोन पाय आणि दोन हात चांगले आहेत, मग मी स्वतःचा खर्च तरी उठवू शकते ना नक्कीच. तर मला ज्या काय ज्या काही गरजेच्या वस्तू आहेत ना तर त्या गरजेच्या वस्तू मी त्या पैशांमधून घेणार. तर डिसेंबरच्या एंडिंगलाच तो गल्ला मी फोडणार आणि तुमच्यासोबत शेअर करणार. जे काही माझे शिलाईचे पैसे येतील ते नेहमी गल्ल्यात टाकत राहणार आहे. हा माझा संकल्प आहे या वर्षाचा. खरं तर मला हा संकल्प सांगायचा नव्हता कोणालाच. तो माझ्या जाऊबाईचा मुलगा आणि मी आम्ही दोघांनी ठरवलं होतं की आपण बघूया एका वर्षामध्ये आपण किती पैसे साठवू शकतो. पण म्हटलं आज शेअर करावं तुमच्याबरोबर, म्हणून ही गोष्ट शेअर केली. तर <laughs> प्राजक्ता आली, गप्पा ऐकता ऐकता पार प्राजक्ता आली.
हॅलो दोस्त. नाही, मी व्हिडिओ काढाय आले म्हणजे व्हिडिओ चालले.
अच्छा, तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कुठं होते आज दिवसभर?
शाळेत.
शाळेत. ही आली नव्हती काय? मला दिसली मगाशी घरी. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तुरी तर तुरी तर आज जमा करून झालेली आहेत, पण मशीन नाही आली त्यामुळं केलेलं नाही तुरी. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.